नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, या निवृत्ती वेतन पेन्शन धारकांना पेन्शन संबंधित GR आला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांना सरकारी जमीन देण्याकरिता बनवण्यासाठी नियमामध्ये बदलाची माहिती देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने एक नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, ज्यामध्ये निवृत्ती वेतनधारकांच्या कौटुंबिक उत्पन्न मर्यादामध्ये वाढ करण्यासाठी माहिती नमूद आहे. यामध्ये काय आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीचे वितरण 1971च्या नियम 28 मध्ये स्वातंत्र्य सैनिकांना जमीन देण्याबाबत तरतूद आहे. निवृत्ती वेतनधारक स्वतंत्र सैनिकांना निवासी प्रयोजनासाठी ग्रामीण भागात तसेच नागरी भागात भूखंड देणे शक्य व्हावे याकरिता महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीचे वितरण नियम 1971च्या नियम 28 अन्वये असलेल्या तरतुदीनुसार स्वातंत्र्य सैनिकांना निवासी प्रयोजनाकरिता ग्रामीण व नागरी भागात राज्य शासकीय जमीन देण्याबाबत दिनांक 1 जून 2007च्या शासन निर्णय याबाबतचे धोरण तसेच कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. तसेच सदरहून शासन निर्णयामध्ये उपरोक्त प्रयोजनासाठी एकत्रित कौटुंबिक मासिक उत्पन्न दरमहा 10,000 किंवा त्यापेक्षा कमी अशी अट विहित करण्यात आलेली आहे. तसेच मात्र सदर होऊन उत्पन्न मर्यादा सुमारे 15 वर्षापूर्वी सुनिश्चित केली आहे. म्हणून दिनांक 1 जून 2007 पासून आजपर्यंत कुशल अर्धकुशल कामगारांच्या किमान मासिक वेतनामध्ये देखील भरघोस वाढ झाली आहे आणि या बाबी विचारात घेऊन वयोवृद्ध असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना निवासी प्रयोजनासाठी जागा प्रदान करण्याच्या अनुषंगाने एकत्रित कौटुंबिक मासिक मर्यादा वाढवण्याची बाब विचाराधीन होती. धन्यवाद.